नमस्कार मित्रांनो, magdumsirmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी विषय भूगोल, भूगोल विषयाअंतर्गत प्रकरण पाच, प्रकरण पाचचा आपण अभ्यास करणार आहोत. प्रकरण पाचचं नाव आहे वृष्टी. वृष्टी म्हणजे काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहोत. आपण मित्रांनो जूनपासून वृष्टीचा अनुभव घेतो, परंतु वृष्टीची विविध रूपं आहेत. ही विविध रूपं म्हणजेच कोणती रूपं आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहावयाचं आहेत. आपले वर्षाचे बारा महिने, या बारा महिन्यामध्ये वृष्टीची विविध रूपं आपणास पाहावयास मिळतात. तर ही वृष्ट वृष्टीची कोणकोणती विविध रूपं आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहोत. जर आपण यापूर्वी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपणास वृष्टी म्हणजे काय हे समजेल. तर चला जाणून घेऊया वृष्टी. मित्रांनो, या ठिकाणी एक चित्र पाहावयास मिळत आहे आणि हे चित्र आहे वनस्पतींच्या पानाचं. या पानावरती आपल्याला बारीक बारीक थेंब पाहावयास मिळतात. हे थेंब म्हणजेच याला दव म्हणतात. हे दव आपल्याला कधी पाहावयास मिळतात तर मित्रांनो, आपण दव सर्वसाधारण शेतामध्ये जर गेलो तर आपल्याला हे दव किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला काही वनस्पती असतील तर त्या वनस्पतीच्या पानावरती किंवा पत्र्यावरती आपल्याला असे दव साचलेले पाहावयास मिळतात. म्हणजेच हे दव सर्वसाधारण आपल्याला कधी जाणवतात तर हिवाळ्यामध्ये मित्रांनो आपल्याला हे दव जाणवतात. त्याचबरोबर दुसरं चित्र आहे मित्रांनो, हे हिमवृष्टी. म्हणजेच या ठिकाणी उंच उंच वृक्ष आहेत, काही पर्वताच्या रांगा आपल्याला पाहावयास मिळत आहेत आणि त्याच्यावरती पांढरे शुभ्र असे हिम पडलेले पाहावयास मिळतं. म्हणजेच हे हिम, यालाच आपण हिमवृष्टी म्हणतो. हिमवृष्टी झाल्यानंतर असं चित्र मित्रांनो पाहावयास मिळतं. तर उंच प्रदेश जो आहे, या उंच प्रदेशामध्ये आपल्याला हिमवृष्टी जाणवते, तेही कधी होते ते आपण जाणून घेऊया मित्रांनो. त्यानंतर पुढचं चित्र आपण जर बघितलं तर या ठिकाणी रस्त्यावरती पाणी पाहावयास मिळत आहे. म्हणजे हे चित्र जर आपण मित्रांनो पाहिलं तर ते कधीच आपल्याला जाणवतं तर सर्वसाधारण पावसाळ्याचा जो काळ आहे, या पावसाळ्याच्या काळामध्ये म्हणजेच मित्रांनो जून ते सप्टेंबर हा पावसाळ्याचा काळ, या पावसाळ्याच्या काळा काळामध्ये पाऊस पडत असतो आणि पाऊस पाऊस पडतो त्यावेळी असं चित्र आपल्याला पाहावयास मिळत असतं. त्याला पर्जन्यवृष्टी आपण असं संबोधतो. त्यानंतर दुसरं चित्र आहे या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे त्या म्हणजेच गारा, यालाच आपण गारपीट म्हणतो. मित्रांनो, ज्यावेळी गारपिटीचा पाऊस होतो त्यावेळी मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान होतं. मोठ्या ज्यावेळी गारा ज्या पडत असतात त्यावेळी मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान होतं. तर ही गारपीट कधी होते तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो एक चित्र पाहावयास मिळत आहे, जणू अवकाश या ठिकाणी अवतरलेलं आहे असं आपल्याला पाहावयास मिळतं. म्हणजेच हे कसलं चित्र आहे तर धुके, धुक्यांचं हे चित्र मित्रांनो आपल्याला पाहावयास मिळतं. तर धुकं कधी आपल्याला जाणवतं तर जास्तीत जास्त हिवाळ्यामध्ये आपल्याला मित्रांनो धुके पाहावयास मिळतं आणि या धुक्यामुळं हे जे नयनरम्य असं चित्र पाहावयास मिळत आहे. या शहरावरती मित्रांनो धुक्याची झालर जणू काय पसरलेली आहे. हा रस्ता आहे रस्ता तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पर्जन्यवृष्टी, हिमवृष्टी आणि गारपीट या संदर्भात आपण मित्रांनो पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया वृष्टी म्हणजे काय आणि कधी वृष्टी होते. सर्वसाधारण मित्रांनो पृथ्वीचा सत्तर पॉईंट आठ टक्के भाग हा जलयुक्त आहे. सत्तर पॉईंट आठ टक्के भाग जलयुक्त आहे. पृथ्वीवरील या जलसाठ्याचे वितरण असमान आहे. म्हणजेच सत्तर पॉईंट आठ टक्के जलयुक्त भाग जरी असला तरी हा जो जलसाठा आहे मित्रांनो, हा जलसाठा सगळीकडे समान स्वरूपाचा नाही, त्याचं वितरण असमान स्वरूपाचं आपल्याला असलेलं पाहावयास मिळतं. आपण मित्रांनो आपल्या भारतात जर विचार करायला गेलो तर भारतात आता सर्वसाधारण गंगा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आहे, ब्रह्मपुत्रा नदीला पाणी आहे, सिंधू नदीला पाणी आहे. म्हणजेच उत्तरेकडचा जो भाग आहे या उत्तरेकडच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात नद्यांना पाणी असलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. कारण का तर या नद्यांना बारमाही पाणी असतं. पावसाळ्यामध्ये पावसामुळे पाणी असतं तर हिवाळ्यामध्ये बर्फ वितळल्यामुळे पाणी असतं. परंतु दक्षिणेकडचा भाग जर आपण द्वीपकल्पाचा भाग पाहिला तर या द्वीपकल्पाच्या प्रदेशामध्ये आपल्याला कमी पर्जन्य असलेलं पाहावयास मिळत आहे मित्रांनो. तर काही ठिकाणी ते मुबलक आहे. वरील चित्रात व आकृतीत पाच पॉईंट एक मध्ये दाखवल्याप्रमाणे विविध प्रकारचे जलाविष्कार आपण अनुभवतो. वातावरणातील बाष्पामुळे हे आविष्कार घडत असतात. आता आपण जे चित्र पाहिले तर मित्रांनो हे जलाचे आविष्कार आहेत आणि हे जलाचे आविष्कार कशामुळे आपल्याला पाहावयास मिळतात तर वातावरणातील बाष्पामुळे आपल्याला हे आविष्कार पाहावयास मिळतात. म्हणजेच उष्णता वाढल्यामुळे पाण्याचं बाष्पामध्ये रूपांतर होतं आणि बाष्पामध्ये रूपांतर झाल्यानंतर पुन्हा पर्जन्यवृष्टी कशी होते हे जलचक्र जे आहे ते आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये पाहावयाचं आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हिमवृष्टी कशा पद्धतीने होते ते आपण पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जगाचा नकाशा पाहावयास मिळत आहे. म्हणजेच जग जग जर बघितलं तर या ठिकाणी भूमीचा जो भाग आहे हा आपल्याला कमी प्रमाणात पाहावयास मिळतो, परंतु हा जो निळसर भाग आहे हा निळ निळसर भाग संपूर्णपणे पाण्यानं व्यापलेला भाग आहे, जलयुक्त असा भाग आहे. म्हणजे सत्तर पॉईंट आठ टक्के भाग हा जलयुक्त आहे. सर्वसाधारण म्हणजे सत्तर पॉईंट आठ टक्के म्हणजेच मित्रांनो एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि एकोणतीस टक्के खंड आहे. आपल्याला ही सात खंड पाहावयास मिळतात. म्हणजे ही जमीन आपण पाहतो मित्रांनो, ही जमीन म्हणजे फक्त एकोणतीस टक्के जमीन असलेली आपल्याला पाहावयास मिळते. तर हवामानात होणाऱ्या बदलानुसार पुढील आविष्कार आढळतात. तर हवामानामध्ये जो बदल होतो या बदलामुळे कोणकोणते आविष्कार आढळतात बघा. हिवाळ्यात सकाळी दव पडते, हिवाळ्याचा काळ आता पावसाळा संपत आलेला आहे मित्रांनो, आणि म्हणजे सप्टेंबर नंतर पावसाळा सुरू होत संपतो. सप्टेंबर नंतर पावसाळा संपल्यानंतर मित्रांनो हिवाळ्याला सुरुवात होते. हिमालयामध्ये सकाळी दव पडते, जास्त उंचीवरील प्रदेशात हिम पडते. म्हणजेच हिमालयाचा जो प्रदेश आहे हिमालयाच्या प्रदेशामध्ये आपल्याला हिम पडत असलेलं पाहावयास मिळतं. तसेच कोठे कोठे पाऊस पडतो. काही प्रदेशात दाट धुके पडत असते तर काही प्रदेशात अचानक गारा पडून पिकांचे नुकसान होते. काही प्रदेशामध्ये गारपिटीमुळे पिकांचं नुकसान होतं. तर कशा पद्धतीने पिकांचं नुकसान होतं हे आपण जाणून घेऊया मित्रांनो. वृष्टी म्हणजे काय आपण जाणून घेऊया मित्रांनो. या ठिकाणी ढग आपल्याला पाहावयास मिळत आहेत, म्हणजे ढगातून जमिनीकडे द्रवरूपात किंवा घनरूपात पाण्याचा वर्षाव होतो त्यास वृष्टी म्हणतात. काय म्हटलं बघा, या ठिकाणी आपल्याला ढग पाहावयास मिळत आहेत आणि या ढगातून द्रवरूपात किंवा घनरूपात म्हटलं आहे. घनरूप आणि द्रवरूप. आता घनरूप आणि द्रवरूप म्हणजे काय, तर पाण्याच्या रूपामध्ये जे पर्जन्यवृष्टी होते त्याला द्रवरूपातील पर्जन्यवृष्टी असं म्हटलं गेलेलं आहे, म्हणजे त्याला पाऊस असं म्हणतात. तर घनरूप म्हणजेच हिमवृष्टी, गारपिटीचा पाऊस यालाच किंवा घनरूप असं संबोधलं जातं मित्रांनो. हिम, गारा, पाऊस, पर्जन्य म्हणजेच पर्जन्य ही हिमवृष्टीची प्रमुख रूपे आहेत मित्रांनो. हिम, गारा, पाऊस ही हिमवृष्टीची प्रमुख रूपे आहेत. सर्वसाधारण या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पाहावयास मिळत आहे की पर्जन्यवृष्टी ढगातून जमिनीकडे द्रवरूपात आणि घनरूपात पाण्याचा वर्षाव होतो. या ठिकाणी ढगातून आपल्याला घनरूपात आणि द्रवरूपात पाण्याचा वर्षाव होत असलेला पाहावयास मिळत आहे मित्रांनो. म्हणजे अशा पद्धतीनं ढगातून पर्जन्याचा वर्षाव होतो आणि त्यामुळं हिरवीगार सृष्टी अशी आपल्याला पाहावयास मिळते मित्रांनो. हिमवर्षाव या ठिकाणी मित्रांनो हिमवर्षाव आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि हिमवर्षावामुळं आपल्याला ही घरं किंवा हे वृक्ष, रस्ते, भूपृष्ठ संपूर्ण हिममय झालेला पाहावयास मिळतो. वातावरणातील हवेचे तापमान जेव्हा गोठणबिंदू खाली जाते तेव्हा हवेतील बाष्पाचे थेट हिमकणात रूपांतर होते. या क्रियेस संप्लवन म्हणतात. संप्लवन म्हणजे काय मित्रांनो, वातावरणातील हवेचे तापमान जेव्हा गोठणबिंदू खाली जाते तेव्हा हवेतील बाष्पाचे थेट हिमकणात रूपांतर होते. या क्रियेस संप्लवन म्हणतात. या क्रियेत वायुरूपातील बाष्प घनरूपात रूपांतरित होते. अशा घनरूपातील वृष्टीला हिमवृष्टी म्हणतात. घनरूपातील वृष्टीला काय म्हणायचं तर हिमवृष्टी असं संबोधलं जातं. उच्च अक्षवृत्तीय प्रदेशात व समशीतोष्ण प्रदेशात समुद्रसपाटीपर्यंत हिमवृष्टी होते, तर उष्णकटिबंधात सुमारे पाच हजार मीटरपेक्षा जास्त उंचीवर हिमवृष्टी होते. हिम घन स्वरूपात असल्याने ते पाण्याप्रमाणे वाहून जात नाही, त्यांचे थरावर थर साचतात. हिम मोठ्या प्रमाणावर साचल्यामुळे अनेक वेळा त्या प्रदेशातील वाहतूक व संदेशवहन सेवा कोलमडून पडते. हिम प्रदेशात लोकांना हिमदाह होण्यापासून सतत काळजी घ्यावी लागते. हिम वितळल्यावर त्यापासून या प्रदेशाला पाणी मिळते. या ठिकाणी आपल्याला मित्रांनो हिम पाहावयास मिळत आहे आणि ही हिमवृष्टी होते. हिमवृष्टी होत असताना हिम जे आहे ते हिम साचलेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळं अनेक समस्या, वाहतुकीच्या समस्या असतील, संदेशवहनाच्या समस्या असतील किंवा पिण्याच्या पाण्याच्या देखील समस्या आपल्याला पाहावयास मिळतात मित्रांनो. यानंतर आपण गारा पाहणार आहोत. गारा म्हणजे काय आणि कशा पद्धतीची गारपिटीची वृष्टी होते ते आपण जाणून घेऊया. भूपृष्ठावर जास्त उष्णता असताना ऊर्ध्वगामी हवेचा प्रवाह जोरात वाहतो. आता ऊर्ध्वगामी म्हणजे वरती, हवेचा प्रवाह वरती व्हायला लागलेला आहे, जमिनीकडून आकाशाकडे वाहतो. या ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे हवेचे तापमान कमी होऊन हवेतील बाष्पाचे सांद्रीभवन होते. कशाचे सांद्रीभवन होते? तर हवेमध्ये जे बाष्प आहे त्याचे सांद्रीभवन घडून येते. त्यापासून गडद रंगाचे ढग तयार होतात. कसले ढग तयार झाले आहेत? तर गडद रंगाचे. भूपृष्ठाकडून येणाऱ्या हवेच्या ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे जलकण उंचावर जातात. त्या ठिकाणी जलकणांचे घनीभवन होऊन जलकणाचे घनीभवन झालेले आहे, गारांची निर्मिती होते. घनीभवनामुळे गारांची निर्मिती झालेली आहे. गारा जड असल्याने त्या भूपृष्ठाकडे येऊ लागतात, परंतु हवेचा जोरदार ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे, हवेचा हा जो जोरदार ऊर्ध्वगामी प्रवाह जो आहे त्यामुळे त्या पुन्हा वर जातात. त्या आकाराने मोठ्या होत असताना त्यामध्ये अनेक समकेंद्री थर तयार होतात. या मोठ्या झालेल्या गारा गुरुत्वाकर्षणामुळे वेगाने जमिनीवर येतात. गारांच्या या वृष्टीला आपण गारपीट म्हणतो. गारांच्या वृष्टीला काय म्हणायचं? तर गारपीट असं म्हटलं गेलेलं आहे. गारपिटीमुळे अनेकदा पिकांचे अतोनात नुकसान होते, तसेच जीवित व वित्तहानीही होते. म्हणजे गारपिटीची पर्जन्यवृष्टी ज्यावेळी होते मित्रांनो त्यावेळी मोठ्या प्रमाणात जीवितहानी होते, तसेच वित्तहानी होते. भारत, आफ्रिका, आग्नेय आशियांच्या काही भागात उन्हाळ्यात गारा पडतात. विषुववृत्तावर वातावरणातील उष्णतेमुळे गारा पडत नाहीत, तर शीतकटिबंधात ऊर्ध्वगामी प्रवाह नसल्यामुळे गारा पडत नाहीत. म्हणजे मित्रांनो आपल्याला विषुववृत्त आणि शीतकटिबंध या ठिकाणी ऊर्ध्वगामी प्रवाह नसल्यामुळं गारा पडत नाहीत हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.